Hello, good morning. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार आणि आज मी appe बनवणार आहे नाश्त्याला, कारण की प्रथमची पण हाफ डेची स्कूल असते, तर तो लवकर येतो, 11, 11:15, 11:30पर्यंत, 11:15पर्यंत येतोच तो घरी. तर मग टिफिन नेत नाही आणि मग आल्यानंतर नाश्ता करतो. तर आज आमच्या सगळ्यांनाच appe बनवलेले आहेत, तर त्याची क्विक झटपट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मस्त होतात हे appe. तर मी अगदी बारीक रवा वापरलेला आहे यासाठी. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दही ॲड केलेलं आहे, पाणी ॲड केलं आहे आणि त्याला छान 10 मिनटं मी मिक्स करून भिजत ठेवलं होतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी किसलेलं गाजर, किसलेला बीट, कांदा, चवीप्रमाणे मीठ, हिरवी मिरची कट केलेली, हे सगळं ॲड केलेलं आहे. आणि पुन्हा याच्यामध्ये आता मला थोडंसं पाणी कमी वाटतंय, कारण की रवा भिजतो आणि मग तो जास्त पाणी ऑब्झर्व करून घेतो, म्हणून मग पुन्हा नंतर भिजल्यानंतर त्याला पाणी ॲड करावं लागतं. तर आता इथे पाणी ॲड करून घेतलं आहे आणि मस्त बीटामुळे असा हलका पिंक कलर, गुलाबी कलर आलेला आहे, बघताय तुम्ही. आणि खूप हेल्दी appe होणार आहेत, कारण की याच्यामध्ये मुलं न खात असलेल्या सगळ्या भाज्या वगैरे आपण ॲड करू शकतो. तर आता इथे मी सकाळी प्रथमला कॉर्न दिले होते उकडून थोडेसे डब्याला, तर ते पण मी थोडेसे ठेवले होते याच्यामध्ये ॲड करण्यासाठी, ते ॲड केलेले आहेत. इथे चटणीसुद्धा रेडी झालेली आहे आणि थोडीशी पातळ चटणीच आम्हाला आवडते, तर ते झाले. तर त्याच्यानंतर याच्यामध्ये मी आता खायचा सोडा ॲड करणार आहे. तुम्ही इनो देखील करू शकता, पण मी सजेस्ट करेन की इनोची एवढी काही आवश्यकता पडत नाही, त्यामुळे खायच्या सोड्याने पण बऱ्यापैकी ते फुगतात आणि छान होतात appe. त्यामुळे मग मी इथे आता छोटा अर्धा चमचा खायचा सोडा ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर हे appe पात्र गरम केलं आहे, त्याच्यामध्ये तेल ॲड करून घेतलेलं आहे सगळ्यांमध्ये आणि सगळं appe सोडून घेणार आहे मी. आता इथे पहिल्यांदा मला मध्ये टाकायचं नव्हतं, कारण की मध्ये ना पटकन भाजले जातात appe, म्हणून मग मी पहिल्यांदा सगळीकडे साईडून हे ॲड करून घेते आणि त्याच्यानंतर लास्टला मध्ये ॲड करते. त्याच्यानंतर याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवायचं आणि एकदम लो टू मीडियम फ्लेम ठेवायची. त्याच्यानंतर बघताय तुम्ही आता इथे एक साईडून छान भाजून झालेले आहेत appe. आता मी यांना पलटी करणार आणि 2 मिनटं दुसऱ्या साईडूनसुद्धा छान भाजून घेणार ह्यांना झाकण ठेवून. तर लो टू मीडियम फ्लेम होती तरी मध्ये पण बघताय तुम्ही थोडेसे हे जळालेच आहेत appe, कारण की मध्ये आहे ना शक्यतो लवकर लवकर भाजले जातात appe. आता साईडचे बघत असाल तर साईडचे एवढे हे भाजलेले नाही आहेत, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे ना मध्ये थोडासा होतच होतो.
त्यामुळे गॅसची फ्लेम ही लो टू मिडियमच ठेवायची, शक्यतो लोच ठेवायची. लोवर 5 मिनिटात हे appe छान भाजले जातात एका साईडून. आता इथे बघताय तुम्ही मस्त असे लुसलुशीत appe रेडी झालेले आहेत. आपण इनो वगैरे काहीच वापरलेला नाही आहे इथे. आता इथे झालेत, यांना नाश्ता देते चटणी आणि appe, मग मी नाश्ता करते. आज आमच्या पद्धतीमध्ये पालकची भाजी कशी करतात ते तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे मम्मी कशी करते माझी, तर पहिल्यापासून आम्ही कसं करत आलेलो आहे ती भाजी मी शेअर करते. तर इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडीशी हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आमची मम्मी पहिल्यापासून अशीच भाजी करते, हिरव्या मिरचीतली शेंगदाणे घालून. तर खूप छान लागते ती भाजी भाकरीसोबत आणि मी पण नेहमी तशीच करते. पण कधी कधी फक्त पालक पनीर वगैरे केले ना तर मग ही ग्रेव्ही त्याच्यासोबत चांगली नाही लागत, मग आपण कांदा टोमॅटोवर करतो. पण आम्ही प्रॉपर टिपिकल जे आमच्या भागामध्ये करतात तर ती अशीच करतात सगळेजण. छान लागते ती भाजी. तुम्ही असं समजू नका की कच्च्या शेंगदाण्याचा वास वगैरे येईल भाजीत, अजिबात येत नाही. ती भाजी खायला खरंच सुंदर लागते, तुम्ही करून बघा, अजिबात तुम्हाला कळणारसुद्धा नाही. तर हे वाटून घेते मी, अगदी जाडसर वाटायचं, जास्त बारीक पेस्ट नाही करायची. तर आणि त्यासाठी इथे मी पालक आहे ना फक्त गरम पाण्यामध्ये उकळून घेतली, म्हणजे उकळी आली आणि मी लगेच बंद करून टाकला गॅस. तर हे पाणी मी बाजूला काढून ठेवलं आहे भाजीमध्ये ॲड करण्यासाठी, कारण की पालक धुवून घेतली होती स्वच्छ. त्याच्या आधी माझ्या मैत्रिणीने एक पालक म्हणजे पालक हिरवीगार राहावी म्हणून एक हॅक शेअर केला होता तिच्या व्हिडिओमध्ये, तर तो आज मी ट्राय करून बघते. <laughs> Dreamlife15 त्यांनी शेअर केला होता. आता याच्यात मी बर्फ घेतला आहे थोडासा आणि पाणी पण थंडच आहे. बस झालं इतकं. पालकचा रंग तसा न तसा हिरवागार राहतो. मला अगोदर आहे ना आठवलं नाही, नंतर मग आठवलं. तोपर्यंत मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना प्युरी करण्यासाठी पालक काढून घेतली होती. बरं झालं प्युरी करण्याच्या अगोदरच आठवलं मला. आणि ह्या थंड पाण्यामध्ये ह्या पालकला लगेच उकळत्या पाण्यातून काढून थंड पाण्यात घालायचं असतं, पण मला लक्षात राहिलं नाही तेवढं. हे बघ, परत हिरवीगार पालक झालेली आहे. हो, खरंच हिरवीगार झाली आहे हा पालक. तर मी नेक्स्ट टाईमपासून असंच करेन. चला आता हिची मी प्युरी बनवून घेते. आता इथे ही मिरची वाटून झालेली आहे. जाडसरच ठेवायची, म्हणजे ते खाताना चांगलं लागतं. कढईत तेल तापायला ठेवले आणि इथे प्युरीसुद्धा रेडी आहे. मस्त हिरवीगार प्युरी झालेली आहे. केलं ह्या तेलामध्ये वाटण ॲड केलं आणि परतून घेते ह्याला 2 मिनटं छान. बस एवढ्याच वाटणावर आम्ही ही भाजी बनवतो. याच्यामध्ये दुसरे कुठलेच मसाले, हळद वगैरे काहीच ॲड होत नाही.
हे परतलं 2 मिनटं की मग याच्यामध्ये ही प्युरी ॲड करायची लगेच. आणि हे जे पाणी मी काढून ठेवलं होतं ते ॲड करते आणि मीठ टाकते याच्यामध्ये चवीनुसार. मिक्स करून घेते. हे बघा, थोडीशी पातळच ठेवलेली आहे मी, कारण की आम्हाला भाकरीसोबत ही चुरून खायला आवडते म्हणून. तर घट्ट देखील आपण ठेवू शकतो, पण मी थोडीशी मुद्दाम पातळ केलेली आहे. आणि कलर खरंच मला आवडला आहे आज हिचा कलर जो आहे ना तो छान असा हिरवा गार राहिलेला आहे. नाहीतर आहे ना मी भाजी केली की खरंच काळी पडते, कधी कधी थोडीशी हलकी काळी पडते ती. तर आज कलर मला आवडला आहे, तर मी नेक्स्ट टाईमपासून हीच ट्रिक वापरेन. त्यांच्या चॅनलचं नाव आहे Dreamlife15, तुम्ही व्हिजिट करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक देते तुम्हाला. आणि हो, हे कुठलंच प्रमोशन नाही आहे त्यांच्या चॅनलचं. आपलं चॅनल एवढं मोठं नाही आहे, त्याला एवढे व्ह्यूज नाही आहेत की मी कुणाच्या चॅनलचं प्रमोशन करावं. मी बघते नेहमी त्यांचे ब्लॉग, मला आवडतात म्हणून मग मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट की आपलं चॅनल इतकं मोठं नक्कीच झालं पाहिजे, होईलच, की मलासुद्धा संधी मिळाली पाहिजे की इतरांच्या चॅनलचं मी नक्की प्रमोशन करेन. तर लवकरात लवकर मलासुद्धा अशी संधी मिळाली पाहिजे की मी इतरांच्या चॅनलचं प्रमोशन करू शकेन. होप सो लवकरात लवकर भेटेल, कारण की माझे सबस्क्रायबर खूप चांगले आहेत, सपोर्ट करतात मला, त्यामुळे माझ्या आयुष्यातसुद्धा ती संधी नक्कीच येईल. तर जेवण वगैरे बनवून झालं सगळं, गॅसोटा पुसून ठेवला, भांडी इथे घासून निथळत ठेवलीत. आणि जेवण भात, त्याच्यानंतर मस्त अशी पालकची भाजी आणि इथे डाळ, हे दूध आहे, इथे आहे ही डाळ. आणि भाकरी करायच्या होत्या पण नाही केल्या, कारण की रात्रीचं पीठ होतं 3 चपात्यांचं, 3 चपात्या झाल्या त्याच्या, तर म्हटलं आता ते पण मग वाया जाईल म्हणून मग मी 3 चपात्या करून टाकल्या, कारण की संध्याकाळी मला तशा भाकरी करायच्याच आहेत पालकबरोबर. तर संध्याकाळी खाईन भाकरी, खायची आत्ताच इच्छा होती गरम गरम पालक आणि भाकर, पण म्हटलं जाऊ दे आता पीठ आहे आणि रात्रीचंच आहे, त्याच्यामुळे मग पटकन त्याच्या चपात्या करून टाकल्या 3. बस जेवण झालेलं आहे. संध्याकाळी आता भाकरी करेन आणि मिरच्या वगैरे तळेन, बघू आता काय करायचं ते संध्याकाळचं संध्याकाळी. आणि आत्ता वाजलेलं आहे बरोबर 1:30, सगळी कामं उरकलीत. आणि इथे आहे चिमण्यांचं खाणं जेवण चाललेलं आहे, बघू शकताय तुम्ही. मगाशी आहे ना ती पिल्लाला त्याच्या भरवत होती. ते बघा आ करून उभा राहिला आहे असा हा. ती ना पिल्लाला भरवते ती सारखी. आणि मी पाणीसुद्धा ठेवलं आहे आणि इथे बाजरी आहे, त्यांनी बऱ्यापैकी संपवली आहे. आता इथून दिसणार नाही तुम्हाला, मी बाहेर गेली तर त्या उडून जातील. तर खूप मी एक ना असं उभा व्हिडिओ घेतलेला आहे, तो दाखवेन तुम्हाला. तर केलं आहे. आणि हो, आता काय करत जा माहिती आहे, उन्हाळा चालू झालेला आहे, सुरुवात आहे आता ही उन्हाळ्याची. तर चिमण्यांसाठी पाणी आवर्जून ठेवा. तुम्हाला दाणे जमले तर दाणेसुद्धा ठेवा. तुमच्या इथे बाल्कनी असेल तर आवर्जून पाणी आणि दाणे त्यांच्यासाठी ठेवाच ठेवा, कारण की ते एवढा छोटा जीव आहे ना की त्यांना पाणी कुठे शक्यतो आता उन्हाळ्याचं तर मिळतच नाही, सगळीकडे सुकतं पाणी लगेच. रस्त्यावर वगैरे जरी असलं तरी सुकून जातं पाणी उन्हामुळे पटकन. त्यामुळे चिमण्यांसाठी आता आवर्जून पाणी ठेवा. मी तर नेहमीच ठेवतच असते पावसाळा सोडला तर. तर चिमण्यांसाठी आवर्जून आता पाणी ठेवत जा आणि दाणे जमले तर दाणेसुद्धा ठेवा, कारण ते एवढूशा जीवाला लागते तरी किती. आणि भरतात तसं सगळेच पक्षी आपलं पोट भरतात, पण आपल्याच्यानी होतंय तर आपण करावं, हे मला तरी वाटतं. आणि ही चिवताई बघ खाते कशी, आवाज गेला ना लगेच उडून जातात. मग अशी भरपूर अशा चिमण्या होत्या, मी तुम्हाला दाखवेन इथून पुढच्या व्हिडिओमध्ये बघाल तुम्ही. तर दुपारी जेवल्यानंतर मी परत कुठलाच व्हिडिओ शूट केला नाही आणि त्याच्यानंतर मला एका ठिकाणी बाहेर जायचं होतं, म्हणून मग मी तिकडे पण जाऊन आली बाहेर. तर असा सगळा छानसा असा दिवस केलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे एडिटिंग करताना लक्षात आलं की मी व्हिडिओचा एंड केलेला नाही आहे, त्याच्यामुळे मग आता रात्री बरोबर 11:30 वाजता कॅमेरा हातात घेऊन व्हिडिओचा एंड करायला लागली आहे मी. चला, आजचा व्हिडिओ हा इथे संपतो. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, appe करून बघा, मुलांसाठी खूप healthy appe आहेत आणि पटकन होणारी रेसिपी आहे, भिजवण्याचं वगैरे काही एवढं झंझट पडत नाही, त्यामुळे चला. आणि पालकची भाजी पण नक्की ट्राय करा. ट्राय केली कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. चला आजचा व्हिडिओ, आणि हो एक लक्षात राहिलं विसरलं मी, माझी एक मैत्रीण आहे, त्यांनी मला पासपोर्टविषयीची माहिती विचारली होती, तर ती मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. हा ह्याच व्हिडिओमध्ये मला शेअर करायची होती, पण हा व्हिडिओ थोडासा मोठा झाल्यामुळे मग पासपोर्टची माहिती जी आहे ती मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. चला, आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटते एका छान छान नवीन व्हिडिओ असतो. तोपर्यंत बाय बाय.